सिमेंटच्या या जंगलामध्ये आजकाल पक्ष्यांना जगणं अवघड झालंय. उन्हाळ्यामध्ये तर पाण्यासाठी वणवण ठरलेलीच, पण विसावा म्हणून एखाद्या फांदीवर बसावं तर मांजाने नरडीचा घोट घ्यावा. शुक्रवारी स्वच्छंद उडणारी ती घार विसाव्याला फांदीवर बसली आणि पुन्हा तिची सुटकेसाठी धडपड सुरू झाली. तिच्या धडपडीतून पक्षीमित्र अरविंद साळवे यांनी तिची सुटका केली.
आज आम्ही सकाळी कमिशनर ऑफिसला तिथे गेलो होतो, तर त्या ठिकाणी साधारण एक 3 मजली इमारतच्या लेवलनी ती घार त्या झाडामध्ये अडकलेली होती. पोलीस दल यांच्या मदतीने आम्ही ती घार वाचवण्यात आम्हाला यश आलं, परंतु त्या घारीला पंखामध्ये जो मांजा अडकलेला होता त्याच्यामुळे ती घार कालपासून तिथं अडकलेली होती. तिला पाणी न मिळाल्यामुळे अजून ती हतबल झालेली होती, निस्तेज झालेली होती. आणि त्या घारीला वाचवल्यानंतर डॉक्टर गौरव परदेशी जे वेटनर आहेत आणि पक्षीतज्ञ आहेत त्यांच्याकडे घेऊन गेल्यानंतरनं आम्हाला त्या घारीला वाचवण्यासाठी उपचार मिळाला आणि आम्हाला यश मिळालं.